नमस्कार मंडळी, हिवाळा आता आला आहे आणि त्याची मजा घेत असताना आपल्याला आपल्या आहाराची आणि आरोग्याची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हिवाळ्यात आपल्या शरीराला आवश्यक असणाऱ्या पोषण आणि उष्णतेसाठी योग्य आहार घ्यावा. आज आपण जाणून घेणार आहोत हिवाळ्यात काय खाणे योग्य आहे आणि कोणते पदार्थ आपल्या आरोग्याला फायदा करतात. चला तर सुरुवात करूया. गेले काही दिवस भारतात ऊन, पाऊस व थंडी यांचा लपंडाव चालला होता. आपण नेमक्या कुठल्या ऋतूत आहोत हे शरीराला कळेनासे झाले होते. गेल्या आठवड्याभर मात्र थंडीचा ऋतू सुरू झाला आहे याची जाणीव व्हायला लागली आहे. हिवाळा हा ऋतू सर्व ऋतूंमध्ये श्रेष्ठ आहे. उन्हाळ्यात उकाड्याने जीव घाबरतो. पावसाळ्यात सगळीकडे ओलावा असतो, फारसे बाहेर पडता येत नाही. हिवाळा मात्र आनंद घेण्यासारखा ऋतू असतो. या ऋतूत गरम पेय पदार्थ घ्यायला छान वाटते. अंगावर पांघरून घेऊन उबदार जागेत बसायला छान वाटते. बाहेर पडताना स्वेटर, शाल, मफलर यांचा वापर केला तर कुठलाही त्रास जाणवत नाही. निसर्गही या काळात खूप आनंदात असतो. आपला ठेवा सगळ्यांना भरभरून देत असतो. ताज्या भाज्यांनी, ताज्या फळांनी बाजारपेठा भरलेल्या असतात. हिवाळ्यात बाहेरील वातावरणात थंडी असल्यामुळे शरीरातील अग्नी प्रदीप्त असतो. त्यामुळे या काळात घेतलेला आहार शरीराची ताकद वाढवायला, रोगप्रतिकारक शक्ती वाढवायला उपयुक्त ठरतो. हिवाळ्यात आहाराची काळजी घेणे पुढचे पूर्ण वर्षभर आरोग्य टिकवून ठेवायला मदत करू शकते. त्या काळात आहाराची मात्रा कमी ठेवणे अत्यंत चुकीचे ठरते, कारण अग्नीला उचित प्रकारचा आहार मिळाला नाही तर तो शरीरात असलेले धातू जाळायला सुरुवात करतो आणि त्यामुळे शरीरात वात वाढून आजार होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येकांना गरजेप्रमाणे मात्रायुक्त आहार या काळात घ्यायला पाहिजे. थंडीच्या काळात ताजे, गरम, उष्णवीर्य, मधुर, अम्ल, लवण रसयुक्त आहार सेवन करायला सांगितलेला आहे. थंडीच्या काळात आहारात दूध, तूप, लोणी, ताक यांचा समावेश नक्की करावा. दूध घेताना त्यात सुंठ व हळद घालून पिणे फार उत्तम आहे. शक्य असल्यास संतुलन अमृत शर्करायुक्त दूध घेणे जास्त उपयुक्त ठरेल. लोण्यामध्ये काळी मिरी, सैंधव, थोडा लसूण, सेलरी, कोथिंबीर वगैरे घालून बनवलेले हर्बल लोणी पराठा, थालीपीठ, ताजा ब्रेड, चकली बरोबर खाणे मस्त लागते.
आले, पुदिना व मिरचीचे वाटण घालून त्याला तूप व जिऱ्याची फोडणी देऊन बनवलेले ताक घेणे फार उत्तम आहे. तुपाचा वापर वेगवेगळ्या गोष्टींबरोबर करता येतो. धान्यापैकी गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, मका वगैरेंचे सेवन नियमितपणे करावे. थंडीत साध्या भाताऐवजी मसाले भात, बिर्याणी, फोडणीची खिचडी, हर्ब राईस करणे जास्त उत्तम ठरते. या ऋतूत बाजरीची खिचडी करण्याची पद्धत असते, पण बाजरी खूप उष्णवीर्य असल्यामुळे हा पदार्थ भरपूर तूप व लोणी घालून खाणे योग्य होईल. बाजरीची खिचडी करण्यासाठी काही घटक पदार्थ कशा प्रकारे वापरावे ते आपण पाहू. साल काढलेली बाजरी ही दोनशे ग्रॅम घ्यावी. चवळीची डाळ साठ ग्रॅम घ्यावी. मटकीची डाळ चाळीस ग्रॅम घ्यावी. मूग डाळ शंभर ग्रॅम घ्यावी. या सर्व जाड बुडाच्या पातेल्यात भरपूर पाणी घालून शिजायला ठेवावे. शिजत असताना सतत ढवळत राहावे. अर्धवट शिजल्यावर त्यात चवीनुसार मीठ घालावे. पूर्ण शिजल्यावर श्रीखंडासारखी कन्सिस्टन्सी असताना खायला द्यावे. ही खिचडी प्रथिनांनी परिपूर्ण असते. मुलांसाठी न्याहारीच्या वेळी किंवा सकाळच्या जेवणात बाजरीची खिचडी देण्याने शरीरात पोषण मिळायला मदत मिळते. ही खिचडी खाताना त्यावर घरच्या ताज्या लोण्याचा गोळा वा तूप घ्यावे. याबरोबर तळलेल्या नाचणीचा पापड व गरम गरम कढी उत्तम लागते. या ऋतूत मूग, मटकी, तूर, उडीद, कुळीथ, वाल वगैरे कडधान्य खाण्यात ठेवावे. मुगाच्या डाळीचे सूप, मटारची उसळ, कुळथाचे सूप, तुरीच्या डाळीचे रस्सम या ऋतूत आवर्जून आहारात असावे. हळद, हिंग, आले, लसूण, मिरची, कोथिंबीर, ओवा, पुदिना, मिरी, लवंग, तमालपत्र, दालचिनी, जायफळ, मेथीदाणा, तीळ वगैरेंचा वापर हिवाळ्यात वेगवेगळ्या कृतींमध्ये अवश्य करावा. यामुळे पदार्थ पचायला सोपे होतात व चविष्टही होतात. या काळात वेगवेगळ्या कंदभाज्या, शेंगा, पापडी वगैरे उपलब्ध असतात. या सगळ्यांचा वापर नक्की करावा. बरोबरीने गाजर, मुळा, पडवळ वगैरे भाज्या नक्की वापराव्या.
या ऋतूत घरी गाजर हलवा करून खाणे उत्तम राहील. चांगले पिकलेली गाजरे, चांगल्या प्रतीचे गाईचे शुद्ध तूप व चांगल्या प्रतीचे दूध व साखर यांचा वापर करून बनवलेला गाजर हलवा नक्की खावा. गरम गरम गाजर हलवा खाण्याने शरीराचे पोषण होते, ऊब मिळते, ताकद टिकून राहते. याबरोबर आईस्क्रीम मात्र नक्की टाळावे. शेंगा व कंद यांच्या उंधियोसारखी मिश्र भाजी करण्याची पद्धत बऱ्याच प्रांतात आढळते. आठवड्यातून एकदा तरी उंधियो करून खाणे उत्तम राहील. रात्रीच्या वेळी जेव्हा सुपाच्य आहार असणे आवश्यक असते तेव्हा माठातील उंधियो किंवा ओव्हनमध्ये केलेला बेक्ड उंधियो नुसता खाणे उत्तम. या काळात पचनशक्ती उत्तम असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचा सुकामेवा खाण्यात ठेवावा. बदाम, काजू, डिंक, खारीक, खजूर, अक्रोड, मनुका, पिस्ता, चारोळी, गोडांबी वगैरे सुकामेवा खाण्यात असताना घरी केलेल्या डिंकाचा एक छोटा लाडू रोज न्याहारीच्या वेळी घेणे उत्तम. आहार घेत असताना शक्यतो गरम पाणी प्यावे. ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर गूळ, तूप घेणे उत्तम. जेवणात तिळाची चटणी, लसणाची चटणी, हळद, आंबे हळद, आले यांच्यापासून बनवलेले लोणचे, तिळाची चिक्की, दाण्याची चिक्की, अहळीवाचा लाडू, सकाळी सुंठ, तूप, गूळ यापासून बनवलेली गोळी, कणिक मळताना त्यात तूप व ओवा घालणे या सगळ्या गोष्टी केल्याचा फायदा होऊ शकेल. या ऋतूत पचनशक्ती चांगली असल्यामुळे च्यवनप्राश, आत्मप्राश, सॅनरोज, धात्री रसायन, मॅरोसॅन वगैरे रसायनांचे सेवन आवर्जून करावे. दुधातून शतावरी कल्प, शतदाम कल्प, चैतन्य कल्पासारखे कल्प नक्की घ्यावा. एकूणच ताकद कमवण्याचा हा काळ वाया जाऊ नये याची काळजी प्रत्येकाने घेणे उत्तम राहील. तर मंडळी, आता तुम्हाला हिवाळ्यात योग्य आहाराचे या महत्त्वाबद्दल आणि काही स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीबद्दल माहिती मिळाली आहे. हिवाळ्यात आपल्या आहारावर योग्य लक्ष देऊन आपण शरीराची ताकद वाढवू शकतो. तुम्ही या टिप्स वापरून हिवाळ्यात आपले आरोग्य चांगले ठेवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही हिवाळ्यात कोणत्या पदार्थाचा समावेश करता? कमेंट्समध्ये तुमच्या विचारांचा जरूर शेअर करा आणि हिवाळ्यात आहार टिप्स पाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपले आरोग्य आपली जबाबदारी.